वर्ध्यामध्ये प्रेम प्रकरणातून युवकाची हत्या झाली आहे. वर्ध्याच्या सावंगी येथील साई पार्क येथील ही घटना आहे. मोहित मोहुर्ले असं मृतक युवकाचं नाव आहे. दोन्ही आरोपीचे मुलीसोबत प्रेम संबंध होते आणि याच प्रकरणातून ही हत्या झालेली आहे. मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशी सेलिब्रेशन करताना ही घटना घडलेली आहे. आरोपी प्रवीण सोनटक्के असं नाव समोर आलंय. आरोपीच्या शोधामध्ये सावंगी पोलीस रवाना झालेले आहेत. वर्ध्यामध्ये प्रेम प्रकरणातून युवकाची हत्या झाली आहे.
वर्धा जिल्ह्यामध्ये प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याच्या घटना आपण नेहमीच बघतो. एक महिन्यापूर्वी सुद्धा वर्ध्याच्या विद्यादीप हॉटेलमध्येच प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याची प्रकार समोर आलेला होता आणि काल रात्री सुद्धा सावंगी मेघे परिसरामध्येच एका नर्सिंगमध्ये प्रथम वर्षात शिकणाऱ्या मुलीसोबत एका दुसऱ्या व्यक्तीचे प्रेमसंबंध होते आणि ते तिच्या पहिल्या प्रियकराला माहीत पडताच त्यांनी ते रूम गाठली आणि तिची हत्या केली. आपण सध्या उभा आहोत त्याच घटनास्थळी. याच ठिकाणी त्या ती नर्सिंग शिकणारी मुलगी भाड्याच्या घरात राहत होती आणि इथून आपले शिक्षण घेत होती. त्यानंतर तिचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध जुळले, परंतु प्रेमसंबंध जुळल्याचे तिचा जो आत्तेभाऊ होता त्याचे सुद्धा प्रेमसंबंध तिच्यासोबत होते. आत्तेभावाला ही घटना माहिती मिळाली आणि आत्तेभावानी लगेचच या घरी येऊन तिच्यासोबत वादविवाद केला. वादविवाद करताना बाजूला असलेल्या लोखंडी रॉडने सुरुवातीला पहिल्या प्रियकराला त्याने ठार केले, तर लगेचच त्याने प्रिय प्रेयसीला सुद्धा मारण्या जीवानिशी ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु दुर् सुदैवाने ती गंभीर जखमी झाली आहे. तिला सावंगी मेघेच्या अतिदक्षता विभागामध्ये उपचारार्थी दाखल करण्यात आलेला आहे. एकंदरीत जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याच्या घटना वारंवार घडत आहे. कुठेतरी पोलीस प्रशासनाने अशा घटनांवर अंकुश लावावा अशीच ओरड जनतेतून होत आहे. प्रमोद पानबुडे, जय महाराष्ट्र न्यूज, सावंगी मेघे, वर्धा.